अगे या कान्हाचं प्रेम राधे तुला कधी कळलंच नाही. अन युगान युगे अठ्ठावीस युगे आपलं नात कधी जुळलंच नाही. ग माझ्या विना, अग माझ्या विना तुझं पान कधी हललंच नाही. आणि झालीस तू त्या दुसऱ्याची बायको, कारण या किशोराचं खरं प्रेम तुला कधी कळलंच नाही. म्हणून माझी गवळण साधी सोपी आहे, शास्त्राला धरूनच आहे पण घासून आहे. धरून आहे पण कशी आहे, घासून आहे. म्हणून म्हणायचं आहे, हे रडू नको बाळा, ही चाल आहे. आणि ती काना त्या कानाला म्हणते बघा, अर्थ अगोदर सांगून पुढे गाऊ का, का आधी गवळण गाऊ? हा आधी गवळण आहे का? हम्म. ही राधा म्हणते कृष्णाला, म्हणून काय म्हणायचं आहे, हम्म. अरे रडू नको कान्हा, हे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते. हे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, अरे जवळ घेते, जवळ घेते न दुधू दाबून देते, जवळ घेते न दुधू दाबून देते. अर्थ कळल्यावरती हसा. हा काय आहे, भगवान कृष्ण लहान होता आणि त्याला ती प्रेमाने घ्यायची ना, ये कान्हा ये बाबा ये, अरे रडू नको रडू नको. मग जवळ घ्यायची आणि दुधू दाबून दाबून म्हणजे आपण आता बघा, आता नाक्यावरती आपण इथं आलो की म्हणतो ना, अरे दोन चार वडापाव भरपूर दाबून म्हणजे कसा, आपण आता दाबून जेवलो, आता मला खायची इच्छा नाही आहे. सरळ अर्थ सगळ्यांना कळला, दाबून म्हणजे काय, भरपूर किंवा पुष्कळ. समानार्थी आणखीन सांगू शब्द नको ना, मी मास्टर डिग्री केलेली आहे त्याच्यात. हां म्हणून या गोष्टी मला शिकवणं बाई तुम्हाला जमणार नाही. चल घेऊ. अरे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, हे रडू नको कान्हा म्हणून जवळ घेते, जवळ घेते दुधू दाबून देते, जवळ घेते दुधू दाबून देते.
जवळ घेते दूध दाबून देते, जवळ घेते दूध दाबून
ए रडू नको काना जवळ घेते, रडू नको काना जवळ घेते, जवळ घेते तुझ दाबून देते, जवळ घेते तुझ दाबून देते.
जवळ घेते दूध दाबून देते, जवळ घेते दूध दाबून देते.
आ, या राधेच माझ नात मोठ, नाही सोडला न हिन माझी पाठ, नाही सोडला
सोडणार हिने माझी वाट, नाही सोडणार हिने माझी वाट.
या राधेच माझ नात मोठ, नाही सोडला न हिन माझी पाठ.
नाही सोडणार हिने माझी वाट, नाही सोडणार हिने माझी वाट.
आई सांगायची होईल र भेट, आई सांगायची होईल र भेट, म्हणून रोज हिची बघायचो मी वाट.
म्हणून रोज मी बघायचो वाट, म्हणून रोज मी बघायचो वाट.
हा भेटाया मला ही दिवाणी होते, भेटाया मला ही दिवाणी होते, दिवाणी होते तुझ दाबून देते, दिवाणी होते तुझ दाबून देते, जवळ घेते तुझ दाबून देते,
जवळ घेते दूध दाबून देते.
तुझ. बालपणी मी असताना लहान, बालपणी मी असताना लहान, गोरी गोरी राधा आवडायची छान, गोरी गोरी राधा
आवडायची छान, गोरी गोरी राधा आवडायची छान.
बालपणी मी असताना लहान, बालपणी मी असताना लहान, गोरी गोरी राधा आवडायची छान, गोरी गोरी राधा
आवडायची
या राधेला लागलं माझं ध्यान, या राधेला लागलं माझं ध्यान, यायची खेळवायला गायची रोज गाण, यायची खेळवायला गायची रोज गाण, यायची खेळायला गायची. हे सण सबुवा म्हणे येते, सण सबुवा म्हणे आठवण येते, आठवण येते दुधू दाबून देते, आठवण येते दुधू दाबून देते. हे रडू नको कान्हा जवळ घेते, रडू नको कान्हा जवळ घेते, जवळ घेते दुधू दाबून देते, जवळ घेते दुधू दाबून देते.